मला त्यांच्याबद्दल फारसं बोलायचं नाही कारण मला वाटतं याचं उत्तर उद्या निवडणुकीच्या निकालानंतर मिळणार आहे आणि आता प्रत्येक मतदाराकडे जाऊन कार्यकर्त्याकडे जाऊन त्यांना पडायला लागतात सत्ता घ्या लागतात यावरून घेतांना युती फटली नाही सिद्ध सिद्ध इथे लोकशाही आहे त्यामुळे प्रत्येक लोकांना असं वाटतंय की ठामपणाने जे माणसं उभारले त्यांच्या मागे उभारावं पण अनेक घटक आपल्याला पाठिंबा आहेत आघाडी झाली त्यावरती तुम्ही टीका केली मात्र संजय परिपक्वता दाखवायला पाहिजे असं संबंधित राजे म्हणतात संभाजी राजे तरी परिपक्व झाले मला माहिती नाही संजय मंडलिकांना परिपक्वता शिकवणे एवढं काही मोठे झाले ते नाहीत आणि म्हणून त्यांनी त्यांच्यावर मी टीका व्यक्तिगत करणार नाही कारण कुणी कोणाशी मैत्री करावी कोणी कोणाशी युती हा ज्यांच्याचा प्रश्न आहे आम्ही फक्त त्यांचे भूगड सत्य त्यांचं बुप्पीच उघड केलं ते म्हणजे ही युती का विकासाची नाही ही युती त्यांच्या त्यांच्या स्वार्थाची आहे